के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटचा पदवी प्रदान सोहळा व नवविद्यार्थी आगमन सोहळा हडपसरमधील कन्यादान मंगल कार्यालयात आयोजित केला होता. यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व पदक देऊन गौरविण्यात आले. निसर्ग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेची स्थापना दोन हजार सहा साली करण्यात आली. याच संस्थेचे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटची स्थापना दोन हजार सोळा साली करण्यात आली. आज या इन्स्टिट्यूटचा पदवी प्रदान सोहळ्याच्या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रसाद कोद्रे होते, तर स्वागत अध्यक्ष कृपाल पलुस्कर यावेळी होते. यावेळी के पी इन्स्टिट्यूटचा अहवाल वाचनही करण्यात आले. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या कवितांचे वाचनही यावेळी करण्यात आले व मान्यवरांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच यशस्वी विद्यार्थ्यांना धनादेशाचेही वाटप करण्यात आले. यावेळी प्राचार्य डॉक्टर अशोक भोसले, जिल्हा परिषद सदस्य वंदनाताई कोद्रे, वाडिया कॉलेजचे doctor Jaywant Ahiwale, doctor S S Gadekar प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाला सुप्रीम कोर्टाचे वकील डॉक्टर के टी पलुस्कर, संस्थापक सुभाष कोद्रे आदी मान्यवर तसेच शिक्षक व माजी व आजी विद्यार्थी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. प्रेस नाईन न्यूजसाठी राकेश वाघमारे.
निसर्ग बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचालित के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट दोन हजार सतरा अठरा यंदाच्या वर्षी आपण या मागील वर्षी जे पास आउट झाले दोन हजार सतराची बॅच डी एम एल टी जे पॅरामेडिकल क्षेत्रामध्ये काम करतात अशा विद्यार्थ्यांचा आज गुणगौरव सोहळा होता. आणि या गुणगौरव सोहळ्याच्या वेळेस प्रमुख मान्यवर आले वाडिया कॉलेजचे, तसेच फार्मसी कॉलेजचे प्राचार्य या ठिकाणी उपस्थित राहिले, तसेच supreme court advocate K T Paluskar या ठिकाणी उपस्थित राहिले, तसेच बरेच मान्यवर उपस्थित राहिले आणि आमच्या कार्यक्रमाला नक्की त्यांनी शोभा वाढवली आहे आणि बहुमूल्य असं मार्गदर्शन आमच्या विद्यार्थ्यांना केलं आहे.
संस्थेचा पदवीदान समारंभ आणि नव विद्यार्थ्यांचं आगमन असे दोन कार्यक्रम हे संपादन झालेले आहे. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे या नात्याने मला या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतलं, फार मोठं समाधान मला मिळालेलं आहे. या संस्थेचे संस्थापक प्राध्यापक कृपाल पलुस्कर यांनी कमी कालावधीमध्ये दोन वर्षामध्ये जसं काही या क्षेत्रातलं विश्व गाठल्यासारखं झालेलं आहे. हा पदवीदानाचा समारंभ जसा की विद्यापीठ पातळीवर एखादा व्हावा आणि त्यामध्ये अत्यंत सुसूत्रता यावी त्या पद्धतीने कृपाल पलुस्कर यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं दिसून येत आहे. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने हा कार्यक्रम आखलेला होता. पाहुण्यांचं आगमन, त्यांचं स्वागत, त्यांना प्रत्येकाला बोलायला दिलेली संधी आणि विशेष म्हणजे विद्यार्थ्यांचं मनोगत, विद्यार्थ्यांचं प्रत्येक विद्यार्थ्या प्राध्यापकांविषयीचं जे मनोगत होतं ते अत्यंत कौतुकास्पद.
सूरज साळुंके, के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटमधली डी एम एल टीची पासआउट विद्यार्थी आहे. के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट हे एक असं इन्स्टिट्यूट आहे की तिथे टेक्निकल ओरिएंटेड लॅबचे कोर्सेस अवेलेबल आहेत. इथे आम्हाला सर्वात जास्त पेशंटला हेल्थ केअरबद्दल कसं टेस्ट लॅब टेस्ट करायचं हे सांगितलं जातं. सर्वात जास्त आम्हाला इथे शिक्षणाव्यतिरिक्त कॉलेज लाईफही खूप आहे. शिक्षकही उत्तम मार्गदर्शन करतात व तसेच आम्हाला इथे मिळालेल्या मार्गाचा आम्ही योग्यरित्या शैक्षणिकदृष्ट्या नक्कीच.